नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन जोडी आज माझ्यासोबत तुम्हाला दिसते, ज्ञानदा आणि विवेक आत्ता माझ्यासोबत आहेत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि खूप गोड दिसतंय सगळ्यात आधी. पण ही नवीन जोडी काय आहे ते मला जाणून घ्यायचं. विवेक, तुझ्यापासून सुरुवात.
अ, नवीन जोडी अ, दहा वर्षांनी मी पुन्हा एकदा स्टारसोबत काम करतोय. अ, खूप जास्त एक्सायटेड आहे. नवीन मालिका आहे, नवीन जोडी आहे, सगळंच नवीन आहे आणि नवीन कॅरेक्टर आहे. सो सगळंच असं खूप मज्जा मज्जा असणार आहे. आणि बेसिकली गणेशोत्सव दोन हजार चोवीस स्टार प्रवाहावरती आम्ही या ब इथे ब आम्हाला प्रेझेंट करते स्टार प्रवाह. सो आम्ही खूप लकी समजतो स्वतःला की ब बाप्पाच्या नावानेच पुन्हा एकदा सुरुवात होते.
पण ज्ञानदा, आत्ता अप्पू अ, मधनं कुठे बाहेर येत होतीस, लोक अप्पू अप्पू म्हणून ओळखतायत आणि आत्ता लगेच नवीन कॅरेक्टर घेऊन येणं तुझ्यासाठी खरं तर खूप चॅलेंजिंग असणार आहे, कारण इमेज ब्रेकिंग करायचंय पुन्हा काही.
करेक्ट आहे, ब- बरोबरच म्हणालीस तू. पण अ, आता मा त्यांचं जेवढं माझ्यावर प्रेम आहे तेवढंच माझंही त्यांच्यावर प्रेम आहे आणि त्या हक्काने मी त्यांना सांगेन की जितकं तुम्ही अप्पूवरती अगदी अतोनात प्रेम केलं आहे, मी शब्दात व्यक्त होऊच शकत नाही एवढं. म्हणजे अजूनही मला मेसेजेस येतात, पण तसंच त्याच इनफॅक्ट त्याच्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही माझ्या ह्याही पात्रावर, ह्या सिरियलवरतीही करा असं मी तुम्हाला हक्काने सांगेन. <laughs>
पण ही जोडी नेमकी सॉरी पण ही जोडी नेमकी आमच्या समोर येणार आहे कधी, सं- प्रेक्षकांसमोर येणार आहे, साधारणतः काय प्लॉट आहे सिरियलचा तेही मला जाणून घ्यायचं.
अ, नाही, अ, ही सगळी माहिती आम्हाला असती तर आम्ही चॅनल हेड नसतो का? <laughs> सो ब ह्या सगळ्या गोष्टी ऑफकोर्स जे चॅनलमध्ये आहेत हेड वगैरे सगळे ते बघणार आहेत. सो ब लवकरच आम्ही इतकंच म्हणू शकतो, लवकरच तुमच्या भेटीला येणार आहोत. अ, बाकी किती वाजता कधी येणार वगैरे हे जास्त त्यांना चांगलं माहिती आहे.
ओके. पण मला असं कळलंय की तुमच्यासोबत आणखीन एक जोडी आहे, ती म्हणजे मृणाल आणि विजयची.
राईट.
त्याच्यामुळे मला असं वाटतंय फुल तगडी स्टारकास्ट असलेली ही मालिका असणार आहे. त्याच्यामुळे किती मैत्री झाली, शूट सुरू झालंय का हे पण मला ऐकायचं.
नाही नाही, शूट सुरू नाही झालं आहे अजून, पण तरीसुद्धा अ, मैत्री आता म्हणजे एस्टॅब्लिश व्हायला सुरुवात झाली आहे. खरं तर मी आणि विवेक अ, आम्ही ओळखायचो एकमेकांना आधीपासूनच अ, आणि अ, आत्ता सिरियल सुरू झाल्यानंतर किंवा आम्हाला जेव्हा कास्टिंग कळलं त्याच्यानंतर अ, काही गोष्टी म्हणजे प्री प्रोडक्शन गोष्टी अ, सुरू झाल्या आहेत. त्याच्यामध्ये जेव्हा भेटीगाठी होतात तेव्हा त्या गोष्टी म्हणजे मदत करतायत आता ती मैत्री एस्टॅब्लिश करण्यासाठी. सो नक्कीच त्या गोष्टींचा आम्हाला काम करताना ती एक केमिस्ट्री बिल्डअप करण्यासाठी नक्कीच फायदा होईल.
पण ह्याच्या तुम्ही म्हणालात तुम्ही एकमेकांना ओळखत होतात, ह्याच्या आधी कधीच काम नव्हतं केलं एकमेकांसोबत किंवा माहिती?
नाही, काम नव्हतं केलं आम्ही, पण आम्ही एकाच चॅनलसाठी मालिका करत होतो. ती वेगळी मालिका, मी वेगळी मालिका. त्याच्या प्रमोशनसाठी आमचं छान भेटणं व्हायचं, तेव्हा बोलणं व्हायचं. सो मैत्री खूप छान आहे आणि मला असं वाटतं की त्याच मैत्रीचा आता काम करताना फायदा होईल.
म्हणजे जेव्हा मला विवेकचं नाव कळलं किंवा विवेकला कळलं की मी हा शो करतोय, तेव्हा अगदी लगेच फोन करून एकमेकांशी बोलणं आमचं झालं होतं. ओके आपण करतोय, ओके येस. सो हे झालं होतं मात्र.
पण फर्स्ट इम्प्रेशन काय होतं दोघांचं एकमेकांबद्दलचं, की आता एकमेकांसोबत काम करायचं म्हणजे आपण जनरली बघतो, मालिका बघितलेल्या असतात, पण त्याच्यावर एक आपला वेगळा अंदाज असतो, पण एक फर्स्ट इम्प्रेशन आता दोघे एकत्र आहात.
<laughs>
नाही, फर्स्ट इम्प्रेशन मला असं वाटतं ना, डेली सोपला काम करताना ॲक्टर तर आपण छान असतोच, समोरचे ब- सगळे छान आपापल्या परीने काम करत असतात, पण एक व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून चांगलं असणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा तुम्ही एका सेटवरती रोजचे चौदा तास घालवत असता, तुम्हाला वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष एकत्र काम करायचं असतं, तर ते खूप जास्त महत्त्वाचं असतं. आणि ज्ञानदाचं नाव ऐकल्यावर किंवा मृ- मृणालचं नाव ऐकल्यावर किंवा ब- विजयचं नाव ऐकल्यावर मला ते खूप छान वाटलं की यार अ, खूप चांगला चांगली टीम असणार आहे आपल्यासोबत, त्यांच्यासोबत काम करायला खूप जास्त मजा येणार आहे. आणि ॲक्टर्स तर सगळे चांगले आहेत, आपापल्या परीने प्रत्येकजण त्यांचा कॅरेक्टर खूप छान पोर्ट्रे करतील, त्याबद्दल तर शंकाच नाही आहे. पण मी जसं म्हटलं तसं माणूस म्हणून छान असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे.
पण ज्ञानदा, आत्ता तुम्ही म्हणालात की फार काही माहिती नाहीये सिरियलबद्दल, तरीही चार जण एकत्र म्हटल्यावर असं डोक्यात येतं ना की नेमकं काय असेल, कारण जोडी म्हटल्यावर कुठेतरी एक ते लीड कॅरेक्टर असतं हिरो हिरोईनचं, ह्याच्यात चार जण आहेत, त्याच्यामुळे ते काही तुम्ही विचारणा केली का की हे कशासाठी, काय मालिकेचा एकंदरीत प्लॉट काय?
नाही, तशी विचारणा किंवा तसं म्हणण्यापेक्षा खरं तर तेच ह्या मालिकेचं वेगळेपण आहे किंवा तोच ह्या मालिकेचा यू एस पी आहे आणि तसाच तो यू एस पी ठरावा मालिका सुरू झाल्यानंतर, हीच आमच्या चौघांचीही इच्छा आहे. आणि स्पेशली मी मृणालसाठी खरंच खूप खुश आहे, कारण ती फायनली ती एकतर ती भारतात परत आली आणि त्याच्यानंतर तिला इच्छा होतीच मालिका करायची. इनफॅक्ट तू सुद्धा तिचा इंटरव्ह्यू घेतला होतास, त्याच्यातही तिने मेन्शन केलं होतं. आणि तिचा कमबॅक होतो आहे टेलिव्हिजनवरती आणि तो आमच्याबरोबर होतो आहे, त्या बाबतीत पण मी खुश आहे. आणि मी पर्सनली तिच्यासाठी सुद्धा खूप खुश आहे की तिला हवा तसा प्रोजेक्ट तिला मिळाला आणि मृणाल परत काम सुरू करते. कारण मी लहान असल्यापासनं, म्हणजे मी एक म्हणजे शाळेत असल्यापासनं खरं तर तिचं काम मी बघत आली आहे टेलिव्हिजनवरती आणि खूप छान छान प्रोजेक्ट्स तिने केलेले आहेत. सो तिच्यासाठी मी खरंच खूप खुश आहे. आणि विजयची तर भेटीगाठी व्हायच्याच आमच्या स्टारच्या इव्हेंट्सना म्हणा किंवा काय म्हणा. सो तोही आहे आणि विवेकला मी ओळखत होतेच आधीपासून आणि त्याच्यातही आम्हाला म्हणजे ते एक म्हाडाची लॉटरी डिक्लेअर झाल्यापासनं तर आम्ही साधारण आठवड्यातनं तीन चार फोन आमचे व्हायचेच व्हायचे आणि त्या कन्व्हर्सेशनमध्ये मग काय झालं सिरियलचं, मग शेवटी मग एक दिवस एक दिवशी आमचं हे कन्व्हर्सेशन झालं की हां ओके डन झालं, ओ वाव ठीक आहे, फायनली आपण एकत्र काम करतोय एवढ्या वर्षांनंतर. सो ही सगळीच खूप छान एक्साइटमेंट आहे, खूप पॉझिटिव्हिटी आहे. आणि मगाशी विवेक म्हणाला तसं गणपती इव्हेंट आहे, गणेशोत्सव सोहळा आहे स्टार प्रवाहाचा आणि तिथे ह्या आमच्या ज्या दोन जोड्या आहेत, आमची मालिका ही इंट्रोड्यूस झाली आहे, हे बाप्पाचा आशीर्वादच म्हणायला हरकत नाही आणि तसा तो ठरावा एवढीच आता इच्छा आहे किंवा प्रार्थना आहे.
हो.
जाता जाता एकच विचारेन की आत्ता चार जण आहेत म्हटल्यावर नक्की हीच जोडी हीच आहे का जोडीमध्ये चेंज होणार आहे? कारण चार जण एकत्र आहेत आता तरी. ज्ञानदा विवेक म्हणजे तुमची हीच जोडी म्हणते मी, ही जोडी आणि विजय आणि मृणाल ही जोडी, का ती स्वाईप आहे, नेमकं काय आहे?
अ, कसं असणार आहे ना, त्यासाठी तुम्हाला मालिका बघावी लागेल <laughs> आणि अ, माझ्याकडून तुम्हाला काही कळणार नाहीये, कारण तीच खरी एक्साइटमेंट आहे स्टोरीची. पुढे जाऊन तुम्हाला गोष्टी उलगडत जाणार आहेत आणि तुम्हाला मग वाटायला लागेल की अरे हेच छान होतं, अरे नाही हे पण छान आहे. सो तुम्हाला कसं वाटतं तेव्हा नक्की आम्हाला कळवा.
म्हणजे कुठेतरी लव्ह स्टोरी असेल.
हो, ऑफकोर्स. हो, लव्ह स्टोरी आहे ना.
पण तू आता नकोच ना हे प्रश्न विचारूस, कारण तुझं येणं जाणं होणारच आहे ना सेटवर, मग तू तेव्हा काय विचारणार आम्हाला?
नाही पण नाही कसं
तू आत्ताच तू हे प्रश्न विचारलेस.
माझ्या प्रेक्षकांसाठी एक्सक्लुझिव्ह म्हणून मी
नाही, एक्सक्लुझिव्ह आहे. बेसिकली बघा, आता जेवढ्या सिरियल्स आहेत प्रत्येक सिरियलमध्ये लव्ह स्टोरी आहे, लव्ह स्टोरी आहे. अ, प्रत्येक सिरियलमध्ये भांडणं होतात, भांडणं होणार आहेत. प्रत्येक सिरियलमध्ये आपण मस्त ह- मजा मस्ती करणार आहोत, काहीतरी असे सीन्स होणार, तेही इथे होणार आहे. तिथे सगळं होणार, इथे पॅकेज आहे. <laughs>
एकंदरीत थोडक्यात हेन की फुल ऑन धमाका आहे, पॅकेज आहे. चार जण वेगवेगळ्या जोड्या ज्या ह्याच्या आधी कधी एकत्र काम केलेले नाही आहेत त्या तुम्हाला या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. आणि I hope आपण जी जोडी दिसते ती जोडीच आपल्याला मालिकेत दिसेल अशी आशा करूया. <laughs> So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा या नव्या project.
Thank you, thank you so much.
Yes, thank you, thank you so much.